नाही इलेक्शन मॅन्युअल मध्ये स्पष्ट सूचना आहेत की दुबार नावं असतील तर कशा पद्धतीनं ती काढली पाहिजेत त्यांना नोटीस दिली पाहिजे आणि ती कट केली पाहिजे आता शासन काय करते दर पंधरा दिवसाला नवीन करतात केंद्रीय निवडणूक आयोग वेगळं बोलतोय केंद्रीय निवडणूक आयोगाचं मॅन्युअल वेगळं सांगतोय आणि राज्याचं निवडणूक आयोग वेगळं सांगतोय एकूणच अवस्था निर्माण ठेवायची मुळात ज्यावेळी ही नावं निघतील किमान एक कोटीच्या वर नावं या राज्यातली मतदार यादीतून बाजूला जाते तुमचा मतदार बूथचा लोड कमी होणार आहे म्हणजे आज एक हजार नावं ती ग्रहित धरून आम्ही बूथ तयार करतोय यंत्रणा जेवढी लागणार आहे ती यंत्रणा कमी लागेल आणि म्हणून आमची विनंती आहे की त्यांच्याकडे सॉफ्टवेअर आहे सॉफ्टवेअरमध्ये आम्ही जर राजकीय पक्ष जिल्ह्याचं आणि महाराष्ट्रातली दुबार नावं हुडकून काढत असू तर तुम्हाला अधिकृत काढायला काय अडचण आहे आम्ही जर राजकीय पक्ष यंत्रणातील लावतोय आणि आम्ही दाखवतोय आता एखादा पडलेला उमेदवार निवडून आलेला उमेदवार जर सांगतो की माझ्या मतदारसंघात ही दहा हजार नावं आहेत मग ते तो कुठून काढतो तुम्ही दिलेल्या डाट्यावरूनच काढतो ना तुम्ही दिलेल्या याद्यावरूनच काढतो मग तुम्हाला का जमत नाही आमचं म्हणणं ती आहे की निवडणूक आयोगानं स्वतः एक्ससाईज करावा निवडणूक आयोगानं ठरवलं तर अठ्ठेचाळीस तासात ही दुबार नावं या राज्यातली कमी होऊ शकते अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा